नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सिरीजमध्ये. तर आजचा जो आपल्याला शब्द शिकायचा आहे तर तो आहे यू. यूचा मराठीमधनं अ होतो. तर चला बघूया त्यापासनं कसे शब्द तयार होतात. तर या ठिकाणी आहे बी प्लस यू. तर बीचा मराठीतनं काय होतो? ब. आणि यूचा आपल्याला उच्चार अ करायचा आहे. मग बी प्लस यू काय होईल? ब उच्चार होईल. फक्त थोडासा उच्चार अ ॲड केल्यावर लांबणार आहे, कुठल्याही प्रकारचा यामध्ये चेंज होणार नाही. मग तिथे उदाहरण दिलेलं आहे बी यू टी. बी यूचा काय झाला? ब. आणि टीचा ट. काय शब्द तयार झाला मग बोला? ब ट. चला त्यानंतर दुसरं उदाहरण बघूया. सी प्लस you. सीचा आपल्याला काय उच्चार येतो? क. आणि यूचा काय म्हणायचा आहे? अ. मग सी यू क, अ ॲड झाल्यावर फक्त सीचा उच्चार थोडासा लांबणार आहे. काय उच्चार झाला मग? क. चला उदाहरण बघूया. सी यू पी काय झाला तयार? सी यूचा काय झाला? क. आणि पीचा प. काय शब्द तयार होतो मग? क प. चला पुढील उदाहरण बघूया. डी प्लस you. डीचा काय तयार होतो? ड. आणि यूचा काय तयार होतो? अ. याही ठिकाणी सेम तसंच डी यू म्हणल्यावर डचा उच्चार थोडासा लांबणार आहे. मग काय झाला? ड. आणि जीचा ग. काय शब्द तयार झाला? ड ग. चला आता पुढील शब्द बघूया. एफ प्लस you. एफचा मराठीतनं काय होतो? फ. यूचा मराठीतनं काय होतो? अ. सेम मागील प्रोसेस, उच्चार लांबणार आहे. काय शब्द तयार झाला? फ. आणि एनचा मराठीतनं काय तयार होतो? न. काय शब्द तयार झाला? फ न. तर असेच ए ए ई I O आणि यू हे वर्ण सोडून तुम्हाला मी जी ए बी सी डी आणि तिचे मराठीतले उच्चार दिले आहे ते तुम्हाला तयार करायचे आहे. आणि नक्कीच या पद्धतीने मी जसे शब्द बनवले आहे तसे शब्द तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि काही अडचण असल्यास देखील मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा.